2024 मध्ये झालेल्या loksabha निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाने अबकी बार 400 पार असा नारा दिलेला होता. मात्र देशभरातून अनेक जणांनी या नाऱ्याची खिल्ली उडवली. प्रत्यक्षामध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाला 240 जागांवर विजय प्राप्त करता आला तेव्हा तर विरोधकांनी असा उन्माद केला जणू काही विरोधकांचीच या देशामध्ये आता सत्ता स्थापन झालेली आहे. rahul gandhi तर अशा आविर्भावात अजूनही वावरत आहेत जणू काही तेच देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. मात्र कोणीही या गोष्टीचा साधा विचारही केला नाही की अबकी बार 400 पार याचा नेमका अर्थ काय होता आणि कशासाठी narendra modi आणि भारतीय जनता पक्षाला 400 पेक्षा जास्त जागा मिळवणं किंवा 400 पेक्षा जास्त जागा लोकसभेमध्ये निवडून आणणं गरजेचं होतं. विरोधकांनी त्या काळामध्ये जहरी प्रचार केला की जर भारतीय जनता पक्षाला 400 पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर भारतीय जनता पक्ष आणि narendra modi देशाचं संविधान बदलून टाकतील, देशाची घटना बदलून टाकतील. मात्र सुप्रीम कोर्टाने देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपल्या देशाचं संविधान कोणीही बदलू शकत नाही. विरोधकांनी केलेला खोटा प्रचार हा भाजपला 400 पार जाण्यासाठी अडकाठी बनला. मात्र याचं नुकसान पूर्ण देशाला चुकवावं लागणार आहे. ते कसं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच जाणवेल मित्रांनो. तेव्हा आजचा हा खास व्हिडिओ अजिबातच मिस करू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता मूळ विषयाला सुरुवात करूया. भारतीय जनता पक्षाने अबकी बार 400 पार हा नारा दिल्यानंतर अनेकांनी त्याची खिल्ली देखील उडवली. अनेकांनी भ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला की 400 पार झाल्यानंतर देशामध्ये हुकुमशाही येणार आहे, narendra modi या देशाचं संविधान बदलणार आहेत. मात्र हे धादांत खोटं आहे आणि विरोधकांचा हा खोटारडेपणा आता जनतेच्या लक्षात आलेला आहे. अनेकांनी भारतीय जनता पक्ष 240 वरच अडकला यासाठी हळहळ देखील व्यक्त केली. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये तर प्रचंड नाराजीचा सूर होता, मात्र आता त्यातून सावरून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पुन्हा कामाला लागलेले आहेत. मात्र मूळ मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष narendra modi यांना 400 पार का जायचं होतं, तर त्याचं मुख्य कारण हे आहे की आज आहे 5 तारीख, आज 5 ऑगस्ट आहे मित्रांनो. आजच्या दिवशी संसदेमध्ये एक खूप महत्त्वाचं बिल सादर केलं जाणार आहे आणि हे बिल आहे वक्फ बोर्डाच्या संदर्भातलं. वक्फ बोर्डाला जी अमर्याद ताकद देण्यात आलेली आहे ती कमी करण्याच्या अनुषंगाने आजचं बिल सादर करण्यात येणार आहे. म्हणजेच काय, तर वक्फ बोर्डाला आतापर्यंत ज्या जमिनी मिळालेल्या आहेत त्यातल्या जितक्या जमिनी अनधिकृतपणे वक्फ बोर्डाने आपल्या घशात घातलेल्या आहेत त्या पुन्हा एकदा केंद्र सरकारच्या ताब्यात घ्यायच्या आहेत. सोबतच वक्फ बोर्डाच्या आतापर्यंतच्या जमिनी आणि त्यांचे आर्थिक व्यवहार यांची पडताळणी करायची आहे आणि यासाठी एक खास बिल आजच्या संसदेमध्ये सादर करण्यात येणार आहे. तुम्हाला सगळ्यांना हे माहीतच असेल की waqf board कशी अरेरावी करतो आणि waqf board कशा प्रकारे देशातल्या जमिनी गिळंकृत करत सुटलेला आहे. कुठल्याही जमिनीवर ताबा करायचा असेल तर वक्फ बोर्डासाठी ती फार मोठी अडचण आजपर्यंत अजिबातच नव्हती. मात्र आता याच गोष्टीला आळा घालण्यासाठी संसदेमध्ये एक बिल पास होणार आहे, ज्यामुळे waqf board आतापर्यंत जसं जमिनी गिळत आलेला आहे तशा जमिनी इथून पुढे भविष्यामध्ये वक्फ बोर्डाला अजिबातच गिळता येणार नाही. कुठेही अतिक्रमण करायचं, हिरव्या चादरी पसरवायच्या आणि म्हणायचं की आता ही आमची जागा आहे, असं वक्फ बोर्डाला करता येऊ नये यासाठी आज संसदेमध्ये बिल सादर करणं सुरू आहे. मात्र अपेक्षेप्रमाणे काँग्रेसचे लोक, विरोधी पार्टीचे लोक या बिलाला विरोध करणार आहेत. जर भारतीय जनता पक्षाकडे 400 पेक्षा जास्त खासदार असते तर हे बिल विरोधकांच्या कितीही विरोधानंतर सुद्धा सहजपणे पार करता आलं असतं, पास करता आलं असतं. मात्र आता हे बिल पास करण्यासाठी भारतीय जनता पक्षासमोर अनेक अडचणी आहेत. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे बिनडोक rahul gandhi, जो आतापर्यंत फक्त आणि फक्त मुस्लिमांचं लांगुल चालनच करत आलेला आहे, जो संसदेमध्ये हिंदूंना हिंसक म्हणतो, तो दीड दमडीचा नकली गांधी या बिलला नक्कीच विरोध करणार आणि त्याने विरोध केला की त्याची बिलावळ सुद्धा या बिलाला विरोध करणार. अपेक्षेप्रमाणे संजय राऊत सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार या बिलाला विरोध करणार म्हणजे करणार. हे लोक बिल सादर होत असताना कदाचित गदारोळ करतील, बाकडं वाजवतील, आरडाओरडा करतील आणि बिल सादर होऊ नये यासाठी आटोकाट प्रयत्न करतील. जोपर्यंत या बांडगुळांच्या घरादारावर waqf board हक्क गाजवत नाही, यांच्या जमिनी जोपर्यंत ताब्यात घेत नाही तोपर्यंत कदाचित या लोकांची अक्कल ठिकाणावर येणारच नाहीये. राहुल गांधींचा राजकीय बाप तो सॅम पित्रोदा, त्यानं तर जाहीरच केलेलं होतं ना की काँग्रेस जर सत्तेत आली तर आम्ही इनहेरिटन्स टॅक्स आणू. इनहेरिटन्स टॅक्स याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही या अगोदरच आमच्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. मात्र शॉर्टमध्ये इथे इनहेरिटन्स टॅक्स बद्दल आम्ही सांगतो की काम करेल राम आणि मजा करेल रहीम असा हा इनहेरिटन्स टॅक्स आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही जी संपत्ती जमवलेली आहे, तुम्ही जी कष्टाने कमाई केलेली आहे, त्या कमाईचा एक भाग ह्या पंचरपुत्रांमध्ये वाटला जाणार आहे. इनहेरिटन्स टॅक्स हा या अगोदर अमेरिकेमध्ये वापरला गेलेला आहे आणि तोच आता भारतामध्ये वापरायचा अशी काहीतरी मानसिकता घेऊन लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये काँग्रेस उतरलेली होती आणि त्याचा त्यांना प्रत्यक्षपणे फायदा पण झालेला आहे. खटाखट खटाखट खटाखटमुळे मतदान तर झालेलंच आहे, मात्र इनहेरिटन्स टॅक्स सारख्या गोष्टी आम्ही अवलंबणार आहोत आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही राम मंदिर पाडून परत त्या जागी बाबरी बांधणार आहोत, असं जाहीरपणे काँग्रेसचे लोक बोलत होते. आणि तरी सुद्धा आपल्याकडचे काही हलकट हिंदू अबकी बार 400 पार यावर फिदी फिदी हसत दात काढत काँग्रेसलाच मतदान करत होते. विशाळगडावर जे अतिक्रमण झालेलं आहे त्यामधून जो प्रकार maharashtraमध्ये घडलेला आहे तसाच प्रकार आणखी मोठ्या प्रमाणावर घडणार आहे, कारण maharashtraतल्या अनेक गड किल्ल्यांवर या लांडगुळ्यांनी हिरव्या चादरी पसरवू पसरवू जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत, त्यावर अतिक्रमण केलेली आहेत आणि मग अशाच बळकावलेल्या जागा वक्फ बोर्डाला पुढे करून हे कायमसाठी स्वतःच्या घशात घालून घेतात. वक्फ बोर्ड उद्या तुमच्या घरावर सुद्धा मालकी हक्क सांगू शकतो. वक्फ बोर्डाने जर ठरवलं तर ते तुम्हाला तुमच्या घरातून सहजरित्या बाहेर काढू शकतात. आपण प्रवास करत असताना ST स्टँडवर जातो आणि ST मध्ये चढण्या अगोदर खिडकीतून सीटवर रुमाल टाकतो आणि ती सीट आपली आहे, ती सीट आपल्यासाठी रिझर्व्ह करतो. तसाच काहीसा प्रकार हे लांडगुळे करतात वक्फ बोर्डच्या नावाखाली. आपल्या मराठीमध्ये बांडगुळे हा शब्द आहे, लांडगुळे हा नवीन शब्द आज आम्ही पुढे आणत आहोत. मित्रांनो, या लांडगुळ्यांचे हे चोचले आता लगेच बंद व्हायलाच पाहिजेत, नाहीतर आपल्या पुढच्या पिढीला खूप मोठं नुकसान सहन करावं लागणार आहे. आणि हे काम उद्धव ठाकरे, rahul gandhi असले हिरवे झालेले नेते अजिबातच करू शकत नाहीत. तेव्हा हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांनाच तुमचं समर्थन आणि तुमचा पाठिंबा असू द्या. loksabha निवडणुकीच्या दरम्यान काँग्रेसने त्यांचा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता त्या 37 पानी जाहीरनाम्यामध्ये 30 पानं तर यावरच होती की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही मुसलमानांसाठी काय काय करणार आहोत ते. हिंदूंसाठी यांच्याकडे 3 पानं सुद्धा नव्हती. एका पानामध्ये यांनी हिंदूंसाठी काय करणार तेवढं सांगितलं होतं आणि बाकीच्या पानांमध्ये हे गांधी घराणं किती छान आहे आणि गांधी घराणं किती महान आहे हे सांगण्यातच यांचे 2-3 पानं वाया गेलेले आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, हे लोक थर्ड क्लास आहेत. आणि आज आपण थोडीशी देवाकडे सुद्धा प्रार्थना करूया मित्रांनो की या लांडगुळ्यांच्या विरोधामध्ये, वक्फ बोर्डाच्या विरोधामध्ये जे बिल आज संसदेमध्ये सादर केलं जाणार आहे ते पास व्हावं. आज हा तुमचा आमचा जरी नसला तरी हा उद्यासाठी तुमच्या आणि आमच्या चिल्ल्या पिल्ल्यांच्या जगण्याचा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. वक्फ बोर्डाचे अधिकार कमी करण्यात यावेत यासाठी आजचं बिल सादर केलं जाणार आहे. narendra modi आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे बिल सादर करण्याची हिंमत दाखवलेली आहे, त्याबद्दल narendra modi आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद. आज खरंच मनापासून वाईट वाटतंय मित्रांनो, जर अब की बार 400 पार हा नारा खरा ठरला असताना तर इतकं सहजरित्या हे बिल पास झालं असतं ना की तुम्ही कल्पना पण नाही करू शकत हो. पण ठीक आहे, हरकत नाही. एक खेळी अयशस्वी झाली म्हणून आपण लढाई हरलो अशातला अजिबातच भाग नाहीये. आपलं सुदैव आहे की अनुराग ठाकूर सारखे अजून हिंदुत्ववादी अनेक संसद आपल्यासोबत संसदेमध्ये आपला आवाज उठवण्यासाठी आहेत. तेव्हा मित्रांनो, तुम्ही सुद्धा इथून पुढे नक्कीच विचार करून मतदान करा बरं का. मतदान करणं म्हणजे मौज मजा अजिबातच नाही, हा भविष्याचा प्रश्न असतो. लांडगुळ्यांचं लांगुल चालन करणाऱ्यांच्या नादी लागायचं आहे की आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांचं भविष्य जे घडवणार आहेत त्यांना साथ द्यायची आहे, हे तुम्ही ठरवा. मित्रांनो, जाता जाता फक्त परत एकदा छोटीशी विनंती आहे की आज या लांडगुळ्यांच्या विरोधातलं, वक्फ बोर्डाच्या विरोधातलं जे बिल संसदेमध्ये पास होणार आहे ना, ते पास व्हावं एवढीच फक्त देवाकडे प्रार्थना करा, बस, बाकी काहीच नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा मित्रांनो. बस काहीच सबस्क्रायबर्स उरलेले आहेत bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलचा 1000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण होण्यासाठी. सहकार्य करा मित्रांनो, तुमच्या पाठिंब्याची आणि तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तेव्हा प्लीज bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.